Mahad तालुक्यातील चेराववाडी गावात काल रात्री ‘भानुमती’ प्रकार करण्यात आला. ग्रामपंचायत कसबे शिवतरचे माजी उपसरपंच अनंत कृष्णा जाधव यांच्या घराच्या जुई शेजारी मंतरलेला लिंबू ठेवण्यात आला आहे. या प्रकारामुळे गावातील नागरिक त्रस्त असल्याचे पाहावयास मिळत आहे. समर्थ रामदास स्वामींच्या शिवथरघळच्या माथ्यावर असलेल्या गावात अशा प्रकारचे काळ्या कर्माचे अघोरी कृत्य समोर आल्याने नागरिक संतप्त दिसत आहेत. विज्ञानाच्या युगात देखील अशा प्रकारचे कृत्य करणे तितकेच हास्यास्पद म्हणावे लागेल. अशा प्रकारच्या मैलीविद्या दुसऱ्याचे वाईट व्हावे म्हणून करत असतात, परंतु साधू संतांच्या भूमीमध्ये देखील संतांचा आदर्श न घेता ढोंगी भोंदू बाबांचा आदर्श घेत दुसऱ्याचे वाईट व्हावे म्हणून अशा प्रकारचे कृत्य करत असतात. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर या संतांच्या अभंगाचा जरी अभ्यास केला तरी आपण जे वाईट किंवा चांगले कर्म करत असतो त्या कर्माचे फळ आपल्याला भोगावेच लागते, एवढे मात्र नक्की. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.